अरे कान्हा अरे कृष्णा जरा फिर तू माघारी. अरे कान्हा अरे कृष्णा जरा फिर तू माघारी. मला बाई जायाचं मथुरे बाजारी. मला बाई जायाचं मथुरे बाजारी. साऱ्या गवळणी गेल्या ती पुढे, दह्या दुधाचे पडले कोढे. साऱ्या गवळणी गेल्या ती पुढे, दह्या दुधाचे पडले कोडे. घरी खवळेल सासू माझी म्हातारी, घरी खवळेल सासू माझी म्हातारी. मला बाई जायाचं मथुरे बाजारी. अरे कान्हा अरे कृष्णा जरा फिर तू माघारी. मला बाई जायाचं मथुरे बाजारी. राधिका गवळण आहे भोळी, नको लावू तू लाडी गोडी. राधिका गवळण आहे भोळी, नको लावू तू लाडी गोळी. घरी सासरा मारेल रे ललकारी, घरी सासरा मारेल ले ललकारी. मला बाई जायाचं मथुरे बाजारी. अरे कान्हा अरे कृष्णा जरा फिर तू माघारी. मला बाई जायाचं मथुरे बाजारी. राधा गवळण आहे भारी, नको येऊ तू तिच्या जवळी. राधा गवळण आहे भारी, नको येऊ तू तिच्या जवळी. दुरून बघतात बघतात कारभारी, दुरून बघतात बघतात कारभारी. मला बाई जायाचं मथुरे बाजारी. अरे कान्हा अरे कृष्णा जरा फिर तू माघारी. मला बाई जायाचं मथुरे बाजारी.